लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सुरुवातीपासूनच चर्चेत असलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत होत असून येथे महायुतीचे हेमंत गोडसे, महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे, अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांच्यात थेट लढत असणार आहे. तर आज नाशिकमध्ये शेवटच्या टप्प्यात मतदान होत असून तीनही उमेदवारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. सर्वप्रथम त्र्यंबकेश्वर येथे दर्शन घेतल्यानंतर शांतिगिरी महाराजांनी त्र्यंबकेश्वर येथीलच कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातील मतदान केंद्रावर आपलं मतदान केलेलं आहे. देवदर्शन करत शांतिगिरीजी महाराजांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून शांतिगिरीजी महाराज यांनी यावेळी सकाळी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचा अभिषेक करत पूजाविधी देखील केलेला आहे. यावेळी आपल्याला त्र्यंबक राजांना आशीर्वाद दिलेला असून माझा विजय निश्चित असल्याचं मत शांतिगिरीजी महाराज यांनी यावेळी केले आहे.
तर बघा, त्या ठिकाणी अत्यंत मतदान हे अत्यंत पवित्र आहेत आणि सर्व या ठिकाणी इथले नागरिक सर्व त्या ठिकाणी या यंत्राजवळ येऊन या ठिकाणी ते आपलं मतदान करणार आहेत आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी एक सद्बुद्धी व्हावी, सद्बुद्धी आणि आपलं मत भारत मातेलाच त्या ठिकाणी काय करा, भारत मातेला त्या ठिकाणी कामात यावं अशा रीतीचा भावना विचार सर्वांच्या मनात रुळावा आणि भविष्यामध्ये कोणाला पश्चाताप होण्याची पाळी यावं नाही आणि म्हणून त्या ठिकाणी एक पवित्र आहार या ठिकाणी भारत माता म्हणून आम्ही त्या ठिकाणी युएन मशीन या ठिकाणी अर्पण केलेला आहे.
तसेच शांतिगिरीजी महाराजांनी सर्वच मतदारांना 100% मतदान करण्याचे आवाहन केलेले आहे. लोकशाहीनं दिलेला आपला हक्क बजावून योग्य मतदारास निवडून आणावे असे आवाहन देखील शांतिगिरी महाराजांनी केले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.